Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सकाळी सकाळी मुलांना आमच्याकडे 7:15ला शाळा असते. मुले 7ला तरी घरातून बाहेर निघतात. त्यावेळी डब्याला काय द्यायचे हा खूप मोठा प्रश्न असतो. झटपट रेसिपी उरकलीही पाहिजे किंवा झटपट स्वयंपाक झालाही पाहिजे आणि मुलांचेही आवरले गेले पाहिजे असा विचार आपल्याला करावा लागतो. या ठिकाणी मी एक साधी सिंपल डिश बनवली आहे. खूप जास्त त्यामध्ये काही नाही, अगदी साध्या पद्धतीने बनवली आहे, पण खायला खूप टेस्टी लागते आणि घाईच्या वेळेला अतिशय पटकन होते आणि मुलांना पण ती खूप खूप आवडते. चला तर मग ही रेसिपी जरा डिटेलमध्ये पाहूयात. तत्पूर्वी सर्वांना एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. 2 चमचे तेल टाकलेले आहे. त्यामध्ये 2 ते 3 बटाट्याच्या मोठ्या आकारामध्ये फोडी केल्या आहेत आणि त्या टाकल्या आहेत. वरून थोडेसे मीठ टाकले आहे आणि यावरती झाकण ठेवले आहे. साधारणपणे 1 मिनिटभर आपल्याला या फोडी अशाच राहू द्यायच्या आहेत. 1 मिनिटानंतर मी आता झाकण खोलले आहे. आता आपल्याला फोडी हलवून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी यांना छान सोनेरी रंग आलेला आहे. थोडेसे मीठ घातल्यामुळे यांना आळणी लागत नाहीत. खूप छान आणि खूप खमंग अशा लागतात. बटाट्याचे प्रमाण जे आहे ते मुलांच्या आवडीनुसार ठेवायचे आहे, पण मुलांना बटाटा खूप आवडतो म्हणून मी या ठिकाणी साधारणपणे 3 बटाटे जे आहेत ते घेतले आहेत. बटाटे छान सोनेरी रंग आला की हे बटाटे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि बाकीचे जे पदार्थ आहेत हलक्याशा सोनेरी रंगावर परतून घेतलेला जो बटाटा आहे तो मी एका प्लेटमध्ये काढून ठेवला आहे. मी एकदा सर्व शेंगदाणे जे असतात ते भाजून ठेवते, म्हणजे आयत्या वेळेला घाई होत नाही. भाजून ठेवलेले शेंगदाणे जे आहेत ते मी अर्ध्या मिनिटासाठी कढईमध्ये हलकेसे परतून घेतले आहेत आणि साईडला काढून ठेवले आहेत. त्याच तेलामध्ये अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो ॲड केला आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला छानपैकी लाल रंगावर परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवलेली आहे. मोड आलेली मिक्स मटकी जी आहे ती मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती. ही 200 ग्रॅम एवढी मटकी आहे. मस्तपैकी मटकी 2 ते 3 पाण्याने धुतल्यानंतर तिचा वास वगैरे काही येत नाही, अतिशय छान आणि मस्त होते. ही मटकी आपल्याला अगदी हाय फ्लेमवरती साधारणपणे 2 ते 3 मिनिट फक्त तेलामध्ये परतून घ्यायची आहे. बटाटे वगैरे फ्राय करून जेवढे तेल राहिले आहे त्यातच आपल्याला मटकी परतायची आहे. एक्स्ट्राचे जे ऑइल आहे किंवा तेल आहे ते आपल्याला टाकायचे नाही. चवीनुसार थोडेसे मीठ ॲड केले आहे आणि मस्त एकदा मटकीवरती अर्ध्या ते 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचे आहे. गॅसची जी फ्लेम आहे गॅसची ती झाकण ठेवल्यानंतर अतिशय लो करून ठेवायची आहे साधारणपणे 1 ते 1.5 मिनिटासाठी. आता 1 ते 1.5 मिनिटानंतर मी झाकण खोलले आहे. मटकी आहे ती छान अशी मस्त वाफळली गेली आहे. मटकी ही पूर्णपणे शिजवायची नाही, मटकी फक्त आपल्याला वाफाळून घ्यायची आहे. एकदा मटकी छानपैकी सुंदर अशी हलवून घ्यायची आहे. आता मटकीचा खूप छान असा सुगंध येत आहे. यामध्ये मी मिरची वगैरे काही टाकली नाही. मुलांना जर तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मिरची टाकू शकता. परत एकदा मी यावरती झाकून ठेवले आहे. हे झाकण आपल्याला आता फक्त अर्धा मिनिटासाठी ठेवायचे आहे आणि परत मटकीला एक छानपैकी मंद गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे.
हलकंसं एकदा मटकीला हलवून घ्यायचं आहे. खूप खमंग अशी मटकी.
फ्राय झालेली आहे. मटकी खाताना आता कच्ची लागणार नाही. आता फ्राय केलेला बटाटा आणि शेंगदाणे जे आहेत ते मी ॲड केले आहेत.
वरून हलकंसं थोडंसं तिखट घातलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या मर्जीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मुलांच्या आवडीनुसार किंवा घरच्यांच्या कोणाच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सर्व जे पदार्थ आहेत ते अतिशय व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता कुठलाही तेलकटपणा किंवा कुठलंही जास्त प्रमाण याच्यामध्ये नाही, अगदी व्यवस्थित अशी ही रेसिपी झालेली आहे. सर्वात शेवटी आता यावरती थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि परत एकदा हलवून घ्यायचं आहे. मुलांच्या डब्यासाठी देण्यासाठी अगदी पौष्टिक असा हा नाश्ता होतो. मुलांचे पोटही भरले जाते आणि काहीतरी सकाळी सकाळी पौष्टिक करून दिले किंवा मुलांना खाऊ घातले हेही आपल्याला समाधान मिळते. आणि घाईच्या वेळी अतिशय पटकन अशी ही रेसिपी होते. आपण मुलांचे वेणी घालणे किंवा त्यांना कपडे वगैरे वगैरे घालणे यावेळेससुद्धा ही रेसिपी बनवू शकतो. चला तर मग आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. किमान 2 ते 3 मिनटं तरी मटकीला थंड होऊ द्या आणि नंतरच हिला आपण मटकीला आपण डब्यामध्ये भरणार आहोत. कारण मटकी शक्यतो कधी कधी लवकर खराब होण्याची भीती असते, म्हणून हलकंसं मटकीला थंड करायचं आहे आणि मगच डब्यामध्ये भरायचं आहे. तोपर्यंत आपण बॉटल भरणे किंवा इतर तयारी करून घेऊ शकतो. चला तर मग असंच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.